बोलो.
का सन्मान्य नेते आणि माजी खासदार सन्मान्य नवनीतताई राणा यांना एका मुस्लिम माथेफिरू युवकाने जी जीवे मारण्याची धमकी दिली आणि त्यांना अश्लील शिवीगाळ केली, ही अतिशय निंदनीय बाब आहे. शासनाने पहिलेच अशा परिस्थितीमुळे पूर्ण जिल्ह्यात वातावरण खराब होत आहे आणि जातीय तणाव निर्माण होत आहे आणि नेमकं नवनीत राणा ह्या हिंदूंच्या एक नेत्या म्हणून आज इथं पूर्ण जिल्ह्यात त्यांना मान्यता आहे आणि अशा आमच्या नेत्यांबद्दल असे अश्लील शिवीगाळ करणे आणि त्यांना जीवे मारण्याची धमकी देणे, अशा माथेफिरूला लवकरात लवकर त्याला अरेस्ट करून त्याच्यावर योग्य ती कारवाई करावी. अन्यथा भारतीय जनता पार्टी आणि युवा स्वाभिमानीचे सर्व कार्यकर्ते मिळून आपल्या पद्धतीनं जे कारवाई करायची ते करतील. त्याआधी पोलीस प्रशासनाने या माथेफिरूवर कारवाई करावी, ही आज या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही सर्व पोलीस स्टेशनला मागणी करत आहोत.
युवा स्वाभिमान पक्ष आणि BJP मिळून काल जी घटना घडलेली आहे, आमच्या युवा स्वाभिमान पक्षाचे सर्व कार्यकर्त्यांनी काल निर्णय घेतला की माजी खासदार नवनीतजी राणा हे BJPच्या एक ठमक नेते आहेत, अशा खासदारांना हे बोलणं योग्यशीर नाही. त्यासाठी आम्ही आज ठाण्यामध्ये आलो आणि सगळे आम्ही ते तक्रार देण्यासाठी युवा स्वाभिमान पक्ष BJP मिळून आम्ही तक्रार देणार आहोत. जर याच्यावर पूर्णतः कारवाई नाही झाली, 2 दिवसांनी हा निर्णय जर आम्हाला योग्यशीर लागला नाही तर आम्ही सर मोठ्या संख्येने आंदोलन छेडू, एवढी हे पोलीस स्टेशनमध्ये येऊन हे सगळ्यांना सांगू इच्छितो. आणि या पुढची कारवाई जर त्वरित नाही झाली तर आम्ही याच्या माध्यमातून BJP आणि युवा स्वाभिमान आंदोलनाला बसू, हे तुम्हाला सगळ्याच्या माध्यमातून सांगू शकतो.
एक भी अंदर भाई ऐसा घुमाना.
जय श्रीराम. काल एक माथेफिरू जे तरुण, त्याला मनोरुग्ण म्हणावं लागेल, ईसा म्हणून अंजनगाव सुर्जी इथला तरुण, त्याने सन्माननीय माजी खासदार नवनीतजी राणा, जे हिंदू शेरनी म्हणून पूर्ण संपूर्ण भारतात प्रसिद्ध आहेत, अशा हिंदू शेरनीबद्दल इंस्टाग्रामवर म्हणजे बॅकफूटवर त्यांनी इंस्टाग्रामवर व्हायरल असा एक व्हिडिओ केला आणि त्या व्हायरल व्हिडिओमध्ये त्यांनी शिवीगाळ केली आणि अशा प्रकारचा इशारा करून त्यानं सन्माननीय नवनीतजी राणा यांना जीवे मारण्याची धमकी दिली आणि जिथे जहाँ मिलेंगे वहाँ पे कत्लेआम किया जाएगा या हिशोबानं त्यांनी पूर्णपणे त्या व्हिडिओमध्ये त्यांनी सांगितलं. तर आमची आता परतवाडा पोलीस स्टेशन येथे आम्ही तक्रार देण्यासाठी आलो आहे.
आम्ही सन्माननीय पोलीस स्टेशन ठाणेदार साहेब यांना विनंती करतो की त्यांनी अशा प्रकारच्या माथेफिरू तरुणाला त्वरित पकडून त्याला जेरबंद करावे आणि कठोर अशी शिक्षा देण्यात यावी, जेणेकरून उद्या चालून सन्माननीय नवनीत राणाजीच्या केसाला जरी धक्का लागला तर भारतीय जनता पार्टी व युवा स्वाभिमान पार्टी अशा माथेफिरू तरुणाला स्वतः पकडून त्याला चोप देईल आणि त्याची जागा त्याला दाखवून देईल, अशी आम्ही आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांना विनंती करतो. जय श्रीराम.
समाजाच्या व्यक्तीने जे आमच्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्याबद्दल जे
अन्याय मेरे को बैठ लेने में प्रॉब्लम
केलेलं आहे, त्या संदर्भात आज आम्ही भारतीय जनता पार्टी आणि आपले युवा स्वाभिमानचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते परतवाडा पोलीस स्टेशनमध्ये त्या व्यक्तीला ताबडतोब त्याची गिरफ्तारी करून त्याला ताब्यात घेऊन त्याच्यावर कडक कारवाई करण्यात यावी ही आमची मागणी आहे. असं न झाल्यास आम्ही आमच्या अचलपूर परतवाड्यामध्ये दुसरं आंदोलन आम्ही कोणतंही चालू करू शकतो. त्याकरिता आम्ही सगळेजण इथं आलेलो आहे आणि ताबडतोब याची कारवाई व्हावी अशी आमची मागणी आहे.